समाजकार्य NEWS यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीत धूरफवारणी मोहिमेला वेग, आरोग्य विभागाकडून तातडीने कारवाई. उमाकांत दाभोळे. इचलकरंजी शहरातील वाढत्या थंडीमुळे डेंग्यू, मलेरिया, सर्दी, खोकला तसेच हवेतील प्रदूषणाशी संबंधित आजारांची वाढती शक्यता लक्षात घेऊन भारतीय जनता पार्टी शहर उपाध्यक्ष उमाकांत दाभोळे यांनी दिलेल्या निवेदनाची तातडीने दखल घेत इचलकरंजी महानगरपालिका प्रशासनाने धूर फवारणीला फॉगन मोहिमेला वेग दिला आहे. आयुक्त व प्रशासक पल्लवी पाटील तसेच उपायुक्त अशोक कुंभार यांच्या सूचनेनुसार आणि आरोग्य विभागातील अधिकाऱ्यांनी झोन ए मधील वार्ड क्रमांक बारा मध्ये तत्काळ कारवाई करण्यात आली. तसेच इचलकरंजी शहरातील मेन रोड महत्त्वाची ठिकाणी फवारणी केली. सर्व भागात फॉगन मशीनद्वारे व्यापक प्रमाणात धूरफवारणी करण्यात आल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले. थंडीच्या पार्श्वभूमीवर शहरात वाढत असलेल्या डेंग्यू, मलेरिया रुग्णसंख्येमुळे भीतीचे वातावरण होते. मागील अनेक दिवसांपासून उमाकांत दाभोळे यांनी महापालिकेकडे सतत पाठपुरावा करत ही मोहीम तातडीने सुरू करण्याची मागणी केली होती. अखेर महापालिका प्रशासनाने यावर तत्पर प्रतिसाद देत आरोग्य विभागाला योग्य त्या सूचना दिल्याने नागरिकांना दिलासा मिळाला. समाज कार्य न्यूजसाठी इचलकरंजीहून दत्तात्रय कदम.